शौर्य रणरागिणी न्यूज करता प्रशांत टेके पाटील, कार्यकारी संपादक, अहिल्यानगर. टाकळी फाटा परिसरात पुन्हा बिबट्याचा हल्ला, नागरिक संतप्त. स्नेहलताई कोल्हे यांची तातडीची मागणी, नरभक्षक बिबट्या ठार करा. सविस्तर वृत्तांत. टाकळी फाटा परिसरात पुन्हा एकदा बिबट्याच्या हल्ल्यात महिलेला जीव गमवावा लागलेला असून संपूर्ण परिसरात भीती आणि संतापाचे वातावरण पसरले आहे. दिनांक 10 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास सेसगाव ग्रामपंचायत हद्दीत एक ताजी घटना घडली. शांताबाई निकोले नावाच्या एका महिलेवर बिबट्याने हल्ला केला. त्या महिला शेतात जनावरांसाठी घास कापण्याच्या कामात मग्न असताना लपून बसलेल्या बिबट्याने अचानक हल्ला केला आणि त्यात त्या महिलेचा जागीच मृत्यू झाला. याआधी 5 नोव्हेंबर रोजी टाकळी गावात ऊसतोड कामगाराच्या 3 वर्षाच्या मुलीला बिबट्याने ठार मारले होते. नुकतेच 3.5 वर्षाच्या मुलीचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्यानंतर अवघ्या काही दिवसातच घडलेली ही दुर्दैवी घटना अत्यंत धक्कादायक आहे. या घटनेनंतर नागरिकांच्या भावना तीव्र झाल्या असून त्यांनी नगर मनमाड महामार्गावर ठिय्या आंदोलन करून महामार्ग बंद पाडला आहे. प्रशासन आणि वन विभागाविरोधात नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. या पार्श्वभूमीवर माजी आमदार स्नेहलताई कोल्हे यांनी तातडीने या परिसराला बिबट्या प्रभावित क्षेत्र घोषित करण्याची मागणी केली आहे. स्नेहलताईंनी वनमंत्री गणेश नाईक, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, जिल्हा वनरक्षक अधिकारी साल विठ्ठल, तहसीलदार महेश सावंत तसेच वनाधिकारी रोडे यांच्याशी चर्चा करून तातडीने नरभक्षक बिबट्याला ठार मारण्याची मागणी केली आहे. त्यांनी या परिसरातील नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी तातडीने पिंजरे लावून सतत गस्त घालावी, तसेच भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी वन विभागाने ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी देखील केली आहे. स्नेहलताईंनी मृत महिला भगिनीबद्दल दुःख व्यक्त करत प्रत्यक्ष घटनास्थळी पाहणी करून प्रशासनाला आक्रमक पद्धतीने सूचना केल्या आहेत. स्थानिक ग्रामस्थांनी स्वसंरक्षणासाठी आवश्यक साधने आणि जागृती कार्यक्रम देण्यात यावेत असेही आवाहन प्रशासनाला केले आहे. नागरिकांच्या जीवितासमोर कोणतीही शासकीय यंत्रणा निष्क्रिय राहू नये, तातडीने कारवाई झाली पाहिजे आणि हा नरभक्षक बिबट्या ठार करा अशी मागणी स्नेहलताई कोल्हे यांनी मंत्री महोदयांकडे व्यक्त केली आहे. शौर्य रणरागिणी न्यूज करता प्रशांत टेके पाटील, कार्यकारी संपादक, अहिल्यानगर.